हाय मैत्रिणींनो, नमस्कार. तर मी आहे दिशांचे आणि माझ्या Marathi zaika channel मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण ढाब्या स्टाईल लसूण मेथी बनवणार आहे. जर तुम्हाला माझी ही लसूण मेथीची रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि छानशी एक कमेंट सुद्धा करा. चला तर मग वेळ न घेता बनवायला सुरुवात करूया. तर लसूण मेथी बनवण्यासाठी मी इथे एक गड्डी ही मेथीची घेतलेली आहे आणि त्याला असं निसून घेतलेलं आहे. तर आता आपण याला स्वच्छ असं धुवून पण घेतलेलं आहे. तर आता आपण याला चिरून घ्यायचं आहे. तर अशी बारीक मेथी चिरायची आहे. तर अशाच प्रकारे आपण ही एक गड्डी जी मेथीची चिरून घेऊ इथं. तर आता मेथी खूप स्वस्त आहे, तर भरपूर बाजारात मेथी विकायला या लागली. तर आता अशा प्रकारे आपण जी इथं मेथी चिरून घेतलेली आहे, तर तुम्ही बघू शकता मेथी आपली चिरून झालेली आहे. तर आता आपण याला साईडला ठेवून त्याच्यासाठी मसाला तयार करू. इथं मी शेंगदाणे घेतलेले आहे 100 ग्राम आणि त्याला छानपैकी असे भाजून वरची साल काढून घेतलेले आहे. त्याच्यानंतर इथं मी हे डाळवं घेतलेलं आहे 50 ग्रॅम, ते पण आपण याच्यात टाकून घ्यायचं आहे. आणि थोडीशी इथं मी 1 चमचा तीळ घेतलेला आहे, पांढरेवाला तीळ. तर आपण जे हे वाटण वाटून घ्यायचं आहे. तर आता आपण याच्यामध्ये थोडं पाणी घालून त्याला वाटून घेणार आहे. तर हे बघा छानपैकी ते वाटण वाटल्या गेलेलं आहे. त्याच्यामध्ये मी थोडं पाणी घातलं होतं वाटताना. तर आता आपण याला चला आता गॅसकडे जाऊ. तर सर्वप्रथम इथं मी तेल टाकून घेतलं आहे. त्याच्यानंतर इथं 7 ते 8 लसणाचे जे पाकळ्या असतात ते टाकलेले आहे. त्याच्यानंतर पाऊण चमचा इथं जिरे टाकलेले आहे. आता जिरे छान असे तडतडले गेले आहे. तर त्याच्यानंतर आपण जी चिरलेली मेथी ती टाकून घ्यायची आहे आणि त्याला छान परतून घ्यायचं आहे मेथीला. तर जी मेथी आहे आपली छान अशी परतल्या गेलेली आहे. तर आता आपण याला काढून घेऊ. आणि आता आपण आणखीन तीच कढाई वापरणार आहे. त्याच्यामध्ये 2 चमचे तेल टाकलेलं आहे. इथं आपण अर्धा चमचा मोहरी टाकणार आहे, त्याला छान असं तडतडू देऊ. त्याच्यानंतर इथे मी लसूण घेतलेला आहे बारीक चिरून, कोणतंही लसूण मेथी त्यामुळे याच्यामध्ये लसूण थोडं जास्त टाकायचं. त्याच्यानंतर थोडेसे जिरे टाकलेले आहे आणि छानपैकी त्याला असं परतून घ्यायचं आहे. तर जिरे ते छान परतले गेलेले आहे. त्याच्यानंतर इथे मी 2 छोटे साईजचे कांदे घेतलेले होते आणि त्याला बारीक चिरून घेतलेलं आहे. तर ते पण याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहे. तर कांद्याला छान आपण असं परतून घेऊ.
तर त्याच्यानंतर इथं मी 2 अशा लाल मिरची टाकलेली आहे, सुकी लाल मिरची आहे, त्याला पण छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथे मी 2 टमाटे घेतले होते, ते टमाटे पण आपण आता याच्यामध्ये टाकून घेऊ आणि त्याच्यामध्ये टाकू चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे, म्हणजे आपले कांदा टोमॅटो छानपैकी असं शिजल्या जाते. तर टमाटे कांदा छान शिजल्या गेले तर आता आपण सुके मसाले टाकणार आहे. तर 1 चमचा धना पावडर टाकलेले आहे, 1 चमचा लाल मिरची पावडर टाकलेले आहे, 1 चमचा इथं मी कांदा मसाला टाकलेला आहे आणि हे गोडा मसाला टाकला अर्धा चमचा आणि थोडीशी हळद टाकलेली आहे. आता समजा मसाले आपण छान असं परतून घेऊ. तर मीठ आपण अगोदरच टाकलं होतं त्यामुळे मीठ नाही टाकणार. आणि जे आपण वाटण वाटलं होतं शेंगदाणे आणि डाळव्याचं ते पण इथं टाकून घेणार आहे आणि छान त्याला असं परतून घेणार आहे. तर आता आपण याच्यामध्ये थोडं पाणी टाकू आणि तेल सुटेपर्यंत छान याला तेलामध्ये परतून देऊ मसाल्याला. तर मसाले आपले छान परतले गेलेले आहेत, तर तेल पण सुटलेले आहे. त्याच्यानंतर इथे मी भाजलेली कस्तुरी मेथी टाकली आणि गरम मसाला टाकला अर्धा चमचा आणि ते टाकल्यावर बी छान आपण याला हलवून घेऊ. तर छान असं परतल्या गेलेला आहे मसाला. त्याच्यानंतर आपण जे मेथी ही हे केलेली होती ती मेथी आपण तळून घेतलेली होती, मेथी आपण याच्यात टाकून घ्यायची आहे आणि छान याला पण परतून घ्यायचं आहे मसाल्यामध्ये. तर मेथी आपली अशी छान परतून झाली. तुम्ही अशी पण ठेवू शकता, पण याच्यामध्ये मी थोडं पाणी टाकलं होतं, तर थोडी आपण याच्यात ग्रेव्ही करणार आहे. तर याच्यामध्ये मी थोडं पाणी ओतलं होतं. तर आता आपण छान पैकी याला 7 ते 8 मिनिटं छान मंद गॅसवर शिजून देऊ. तर खूप टेस्टी लागत हे बघा, 7 ते 8 मिनिटं झाले आणि आपली लसूण मेथी बनवून तयार झालेली आहे. रेस्टॉरंट सारखी ही लसूण मेथी आपल्याला घरी पण बनवता येतात आणि खूप टेस्टी लागतात खायला. तर अशा प्रकारे आपली ही लसूण मेथी तयार झालेली आहे. तुम्ही याला भाकरीसोबत, पराठ्यासोबत, भातासोबत, कशासोबत पण खाऊ शकता. तर अशा प्रकारे आपली ही लसूण मेथी तयार झाली. तर चला आता आपण याला प्लेटिंग करू. तर बघू शकता किती टेस्टी आपली ही लसूण मेथी दिसायला लागली. तर लसूण याच्यामध्ये थोडं जास्त वापरायचं, कारण की त्याचं नावच लसूण मेथी आहे, त्यामुळे लसूण छान लागतं भाजीमध्ये खायला पण. तर चला आता इथं मी एक वाटी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आपण ही भाजी टाकून घेऊ. तर बघू शकता तोंडाला पाणी, इतकी टेस्टी ही लसूण मेथी घरी तयार झालेली आहे, बिलकुल रेस्टॉरंट सारखी लसूण मेथी. तर जर तुम्हाला माझी ही लसूण मेथीची रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि छानशी एक कमेंट सुद्धा करा. तर माझा हा नवीनच चॅनल आहे, मला सपोर्ट करा आणि तुम्ही तुमच्या घरी पण अशी लसूण मेथी एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप टेस्टी आणि खूप छान लागते खायला. तर अशा प्रकारे आपली ही लसूण मेथी तयार आहे. तर चला तर मग भेटूया पुढच्या एका नवीन रेसिपीमध्ये.